नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. या न्यूज मध्ये गणितीय थोडी पद्धत असल्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवट पहा. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आजच्या व्हिडिओचे स्पष्टीकरण करतो आहे. कोरोना काळातील अठरा महिन्याची डीए आणि डी आर थकबाकीची गणना अशी मोजली जाईल, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया शीर्षक, अठरा महिन्याच्या डीए आणि डी आर थकबाकीची गणना अशी मोजली जाईल, तुमची थकबाकी किती असेल जाणून घ्या सविस्तर माहिती. चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कोरोना काळातील अठरा महिन्याच्या थकबाकीची गणना संदर्भात माहिती, थकबाकी काढण्याची पद्धत या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओतून मित्रांना मित्रांनो आपण आज पाहूया. थकबाकी गणना बाबत स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सरकारने अठरा महिन्याचा डीए आणि डी आर थकबाकी जाहीर करण्या जाहीर करण्याचा निर्णय केला आहे, देण्याचा निर्णय घेतला आहे. ही थकबाकी जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीची आहे. या कालावधीमध्ये कोविड नाईन्टीन महामारीमुळे डीए आणि डी आर मध्ये वाढ थांबवण्यात आली होती. आता ही थकबाकी देण्याचा निर्णय शासनाने घेतला, त्यामुळे डीए आणि डी आर थकबाकीची गणना म्हणजे थकबाकी कशी काढायची आहे त्याची गणना आपण गणितीय सूत्राच्या मार्फत पाहणार आहोत. डीए आणि डी आर थकबाकीची गणना चरण दर चरण पद्धतीने होते. मूळ वेतन आणि पेन्शन या संदर्भात माहिती असणे आवश्यक आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा मूळ वेतन किंवा पेन्शनची रक्कम जाणून घ्या किती आहे. ही रक्कम महत्वाची आहे ज्यावर डीए आणि डी आर ची गणना केली जाणार आहे आणि म्हणून डीए आणि डी आर वाढीची माहिती पुढील प्रमाणे पाहूया. अठरा महिन्याच्या डीए आणि डी आर मध्ये एकूण सतरा टक्के वाढ झाली आहे. झालेली वाढ खालील प्रमाणे दर्शवली आहे. एक जानेवारी दोन हजार वीस मध्ये चार महिने चार टक्के डीए वाढ, दोन जुलै दोन हजार वीस मध्ये तीन टक्के वाढ, जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये चार टक्के वाढ, जुलै दोन हजार एकवीस मध्ये तीन टक्के वाढ, पाच जानेवारी बावीस मध्ये तीन टक्के वाढ. वरील ते पाच मुद्द्यांचे प्रत्येक कालावधीची गणना दर सहा महिन्याची आहे. आणि म्हणून थकबाकीची गणना चरण दर चरण पद्धतीने कशी काढावी या संदर्भामध्ये आपण थकबाकी डी आर गणना येथे एक उदाहरण घेऊन स्पष्ट करू. समज असे समजूया मित्रांनो, आपण एक काल्पनिक उदाहरण येथे आपल्या स्पष्टीकरणासाठी घेतले आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार पन्नास हजार रुपये असेल तर जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार वीस सहा महिन्याचा डीए वाढ चार टक्के थकबाकी. आता थकबाकी काढण्याचे सूत्र लक्षात घ्या. थकबाकी सूत्र बरोबर मूळ पगार गुणिला चार टक्के वाढ गुणिला सहा महिने. पन्नास हजार पगार होता, चार टक्केने त्याला गुणलं, परत त्याला सहा ने गुणाकार केला, पन्नास गुणिला चार सहा बरोबर बारा हजार आले. दोन जुलै दोन हजार वीस ते डिसेंबर दोन हजार वीस सहा महिन्याचा डीए चार टक्के प्लस तीन टक्के बरोबर सात टक्के. थकबाकी काढण्याचे सूत्र मूळ पगार गुणिला टक्के गुणिला सहा महिने बरोबर पन्नास महिने गुणिला सात टक्के गुणिला सहा महिने बरोबर एकवीस हजार. तर जानेवारी एकवीस ते जून दोन हजार एकवीस सहा महिन्याची एकूण डीए बरोबर चार टक्के अधिक तीन टक्के अधिक चार टक्के बरोबर अकरा टक्के. तर थकबाकी काढण्याचे सूत्र मूळ वेतन गुणिला टक्के गुणिला महिने, पंधरा हजार गुणिला अकरा गुणिला सहा महिने बरोबर तेहतीस हजार रुपये. एकूण थकबाकी तिन्ही सूत्राच्या काढल्याप्रमाणे बारा हजार प्लस एकवीस हजार प्लस तेहतीस हजार बरोबर सहासष्ट हजार रुपये त्याला मिळणार आहे आणि हे एक रकमी मिळणार आहे. आणि ह्या सूत्राचा वापर करून काढणे आवश्यक आहे. डीए आणि डीआर काढण्याच्या संबंधितील महत्त्वाचे मुद्दे ध्यानात ठेवा. थकबाकीवरील कर, कर्मचाऱ्याला डीए आणि डीआर थकबाकीवर प्राप्तिकर लागू होईल. हे तुमच्या एकूण वार्षिक उत्पन्नावर आकारला जाईल. देयक देण्याची पद्धत, थकबाकी एक रकमी दिली जाईल, तेथे तुमची बँक खाते जमा जाईल केली जाईल. देय तारीख, सरकारने अद्याप बाकी देण्याची तारीख जाहीर केलेली नाही, म्हणजे सरकारने येथे कोणतीही थकबाकी देण्याची बाकी भरण्याची तारीख जाहीर केली नाही, याची घोषणा लवकरच केली जाईल. निवृत्ती वेतन धारकासाठी डीआर ची डीआर काढण्याची पद्धत वरील प्रमाणेच आहे. निवृत्ती वेतनाचा डीए आणि डीआर काढण्याची काढण्याचे महागाई भत्ता जो मिळतो म्हणजे कर्मचाऱ्याला जो महागाई दिलासा दिला जातो त्याची गणना डीए प्रमाणेच केली जाते आणि म्हणून एकूण निवृत्ती वेतन योजनेनुसार एन पी सी समाविष्ट असलेले कर्मचाऱ्यांनी डीए ची थकबाकी दिली जाईल. महत्वाचे मुद्दे आणि परिणाम. डीए आणि डी आर थकबाकीचे परिणाम त्यांच्या उत्पन्नावर होईल. दोन, बचत आणि गुंतवणूक वाढवून कर्मचाऱ्यांची बचत करता येईल, भविष्यात आर्थिक सुविधा प्राप्त होईल. तीन, कर्मचाऱ्यांना थकबाकीचा रक्कम त्यांच्यावर असणारे कर्ज फेडण्यास उपयुक्त ठरू शकते. चार, काही कर्मचारी या थकबाकीच्या रकमेचा वापर घर बांधणी किंवा घर दुरुस्तीसाठी किंवा घर वस्तू खरेदी करण्यासाठी उपयोग करू शकतात. पाच, कर्मचाऱ्यांची थकबाकी रक्कम मिळाल्यास त्यांची आर्थिक घडामोड चांगली होईल आणि अर्थव्यवस्थेला चालना होईल. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future.